काटदऱ्यांचं आमचं मूळचं गाव मसूर, कराडच्या जवळ जे मसूर गाव आहे तिथं पूर्वी माझ्या आजोबांचं किराणा मालाचं दुकान होतं. पण ते जुना काळ, एकत्र कुटुंब, त्यामुळे ते किराणा मालाचं दुकान बसलं, चाललं नाही. आणि मग माझे आजोबा त्यांची पाच मुलं घेऊन साताऱ्यामध्ये आले. आणि साताऱ्यामध्ये आल्यावर मग आता काय करायचं, प्रपंच चालवण्यासाठी काय करायचं याच्या ते विवंचनेत होते. त्यावेळेला बेडेकर मसालेवाल्यांचं चरित्र त्यांच्या वाचनात आलं आणि मग ते असं त्यांनी ठरवलं की मसाले जर आपण बनवायला सुरुवात केली तर आपल्याला यातून आपला चरितार्थ चालू शकेल. आणि माझी आजी सुगरण होती, त्यामुळे आजीला चांगल्या प्रकारे मसाले बनवता येत होते आणि अशा प्रकारे त्यांनी मसाल्याची सुरुवात केली. अर्थात अठ्ठावन्न सालचा काळ म्हणजे उखळात आजी कुटायची आणि आजोबा त्याचे पुढे कागदात पुढे बांधून नेऊन विकायचे, अशी ती सुरुवात झाली. जो या भागात पश्चिम महाराष्ट्रात लागणारा मसाला जो इथं रोज वापरला जातो, कांदा लसणीचा मसाला, तो एका शेजारी बाईंकडून आजीनं शिकून घेतला आणि मग कांदा लसूण मसाला, गोडा मसाला अशा प्रकारे या आमच्या मसाल्याच्या व्यवसायाची सुरुवात झाली. सुरुवातीचा काळ अर्थातच खूप खडतर होता, कारण त्या काळात बाहेरच्या वस्तू विकत घेणं ही प प पद्धतच नव्हती, कारण या सगळ्या वस्तू घरोघरी बनवल्या जायच्या. अशा परिस्थितीत त्यांनी सुरुवात केली आणि जसं जसं ते दिवस पुढे जात गेले आणि लोकांना ती मसाल्याची चव आवडायला लागली, त्यामुळे लोकांची स्वतःहून मागणी यायला लागली. एकोणीसशे बहात्तर साली आम्ही साताऱ्याच्या भाजी मंडईत एक दुकान चालू केलं मसाल्यांचं आणि त्याचवेळी माझे वडील पण त्या व्यवसायात जॉईन झाले. <clears throat> आणि मग त्या जसं दुकान चालू झालं तसं लोक भाजी घ्यायला यायचे आणि तिथंच मग दुकानात मसाला खरेदी करायचे आणि मग तिथून खरी आमच्या व्यवसायाला ऊर्जित अवस्था यायला सुरुवात झाली. आणि आजी आजोबांच्या बरोबर नंतर वडील व्यवसायामध्ये जॉईन झाले. लग्न त्यांचं लग्न झाल्यावर माझी आई पण व्यवसायात जॉईन झाली आणि मग नंतर हा व्यवसाय वाढत गेला आणि मग आई आजीच्या पाठोपाठ आई पण नवीन नवीन पदार्थ, नवीन नवीन रेसिपी बनवायला लागली. आणि मग दुकानामध्ये वडील असायचे, तिथं दुकानात आमचे ग्राहक यायचे, ते आम्हाला सांगायचे की आम्हाला हा मसाला आम्ही बाहेर कुठेतरी खाल्ला, आम्हाला आवडला, तुम्ही बनवा. मग असे त्यांचे जे आम्हाला फीडबॅक यायचे या प्रमाणात आपण ते वेगवेगळ्या प्रकारचे मसाले करायला सुरुवात केली. आणि आज म्हणजे एक दोन मसाल्यापासून सुरुवात झालेला व्यवसाय आता मसाले, चटण्या, लोणची आणि विविध प्रकारचे भाजण्या पिठे असे आम्ही बनवतो. असे एक शंभर प्रॉडक्ट्स आता आपण बनवत आहोत. माझ्या लहानपणी व्यवसाय आणि व्यवसायाचं ठिकाण आणि राहण्याचं ठिकाण एकच होतं, त्यामुळे अर्थातच लहानपणापासून या सगळ्याचे बाळकडू मला मिळत गेले. पण नंतर मी जसं माझं शिक्षण संपवून फूड ॲनालिसिसचा डिप्लोमा आणि मॅनेजमेंटचं शिक्षण घेऊन मी व्यवसायामध्ये आलो, त्याचवेळी आम्ही ठरवलं की आपण एक एम I D C plot घेऊया आणि हे जे छोटं व्यवसायाचं स्वरूप आहे त्याला आपण मोठ्या प्रमाणावरती चालू करूया. मग आम्ही प्रायव्हेट लिमिटेड कंपनी बनवली आणि एम I D सीत प्लॉट घेऊन तिथे बांधकाम केलं आणि मग खऱ्या अर्थानं ती व्यवसाय वाढायला आणखीन सुरुवात झाली. काटदरे मसाल्यांचा प्रवास कसा झाला हे जाणून घ्यायची तुम्हाला उत्कंठा असेल, त्याचप्रमाणे आम्ही वेगवेगळे रेसिपीज, वेगवेगळे प्रॉडक्ट्स कसे आणले बाजारात <clears throat> हे जाणून घ्यायची उत्सुकता असेल तर B M J on air हा चॅनेल तुम्ही नक्की बघा. आणि हा एपिसोड असे पुढचे पुढचे एपिसोड तुम्हाला आवडत जातील ना, मला खात्री आहे. त्यासाठी तुम्ही हा चॅनेल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.